अगं हे काय करते ग?
अहो हे शिमला मिरची बनवायला घ्यायची आहे ना, जरा बघत होते काय खराब वगैरे आहे का.
अगं ते सगळं सोड तू, चल चहा वगैरे दे मला पटकन.
अहो देते हो, आता माझा बाबू उठेल ना त्याच्यासाठी जेवण बनवायचं आहे हो, म्हणून म्हटलं जरा शिमला मिरची.
अगं तू बाबू बाबू काय करते बाब्याला त्या?
अहो झोपला येतो, तुम्ही ओरडू नका ना.
एक नंबरचा, अगं एक नंबरचा आगाव आणि नालायक कार्टा आहे तो. काय तू घेऊन बसले त्याचं बावड सारखं.
पण तुमचाच आहे ना.
<laughs> माझा असला तरी पण काय ते.
अहो नालायक बोलताय त्याला.
अगं मी त्याच्यावरती फार संस्कार करण्याचा प्रयत्न केला पण ते काही झालं नाही त्याच्याकडून.
लोकांच्या पोरांना बोललं तर ठीक आहे हो, आपल्या स्वतःच्या पोराला नालायक म्हणायचं काय तुमचं हो. त्याच्यासाठी आता म्हटलं मस्तपैकी भरून असं ढोबळी मिरची बनवते, बघू तिथे काही किडा बिडा आहे का ह्याच्यात.
ढोबळी मिरची घाल, काही घालायचे घाल, काही होणार नाही ते. जाऊ दे, चहा बी दे चल.
अहो असं काय बोलताय, रात्रभर ओ किती इंटरव्ह्यू देऊन आले, तुम्हाला काय सांगू. आणि तुम्ही त्याच्याविषयी जरा सुद्धा तुम्हाला सांत्वन नाहीये. कसे बाप आहात तुम्ही.
इंटरव्ह्यू?
हो अहो रात्रभर ग माझा मुलगा इंटरव्ह्यू देत होता,
कसला इंटरव्ह्यू दिला त्याने? कसले इंटरव्ह्यू?
कामाला लागायचंय ना त्याला. अहो त्याचा रिझल्ट लागला ना काल, विसरलात तुम्ही? काय बाबा, स्वतःच्या पोराचा रिझल्ट लागला तरी तुम्हाला पत्ता सुद्धा नाहीये.
हा अगं रिझल्ट लागलाय त्याला अडतीस टक्के मार्क पडले. अडतीस.
अडतीस टक्के मिळाले, तीन वर्षाने काय म्हणा, तीन वर्ष नापास झाला पण अडतीस टक्के मिळवून तो पास झाला. त्याच्यासाठी ढोल ताशे आणायला हवे, अय्या अशी फुलं टाकायला, पास तरी झाला.
हा
तुमच्या घरात कोण पास झाला होता आतापर्यंत?
हत्ती हत्ती घोडे आंबाऱ्या मागू का?
आणायलाच हवा होतं, पण तुम्ही तर काहीच केलं नाही. आळशी.
अगं तू अशी आई आहेस त्याची ना, म्हणूनच त्याला ते अडतीस पडले, ते पण तीन वर्षानंतर.
अहो तुम्ही जाऊ द्या हो, काल त्याचा रिझल्ट लागला, अडतीस टक्के मिळाले आणि तो लगेच म्हणाला आई आता मी कामाला जाणार, आता मी ऑफिसला जाणार. म्हणून तो रात्रभर इंटरव्ह्यू देत होता, रात्रभर.
<laughs> जाऊ दे, त्याला कोण लादी पुसायला पण ठेवणार नाही आणि नंतर दोन दिवसानंतर पळून माघारी येईल.
तो जेव्हा कामाला लागेल ना तेव्हा तुम्हाला समजेल.
<laughs> मला चांगलं माहितीये तो काय करेल आणि तू काय करू शकते. <laughs> जा चहा ठेव जा तू.
नाही हो, करू द्या ना हो, तुम्ही काय हो तुमचं असं करू द्या ना हो. तो उठला की म्हणा आई जेवण दे, माझी आवडती अशी ढोबळी मिरची दे.
अगं तो दुपारी दोन वाजता उठेल, तो काय आता पाठीचा उठणार नाहीये.
अहो सकाळी तो सहा वाजता आलाय.
<laughs>
सहा म्हटलं ना मी, तो रात्री इंटरव्ह्यू देत होता.
कुठे गेला होता?
त्या कुठल्या फॉरेनच्या कंपनीज आहेत ना, त्या फॉरेनच्या कंपनी सोबत आहे ना त्याचे इंटरव्ह्यू होते. आणि म्हणतो बाई मी संध्याकाळी तीस चाळीस इंटरव्ह्यू दिले, कुठे ना कुठेतरी त्याचा नंबर लागेल, कुठे ना कुठेतरी तो फिक्स होईलच बघा जॉबला.
पण ते रात्रीचे कुठले ऑफिस चालू असतात?
ते म्हटलं ना फॉरेनचे असतात ते. आता कसं आपल्याकडे कसं रात्र असली तर त्यांच्याकडे सकाळ असते की नाही. हा म्हणजे आपल्याकडे मध्यरात्र असेल तर त्यांच्याकडे दुपार असेल.
हा हा.
मग त्या दरम्यान तिकडे त्याने इंटरव्ह्यू दिलेत बघा रात्री. फॉरेनच्या कंपनीज किती आहेत आपल्याकडे.
आता मला असं वाटत,
रात्रभर असा होय, सकाळी त्याला चालायला सुद्धा येत नव्हतं हो, एवढा पोरगा माझा वैतागला होता. त्याला शुद्ध नव्हती, किती त्याला म्हणजे थकवा आला होता. आल्या आल्या त्याला म्हटलं बाबा झोप. झोपला तो बिचारा.
अगं नीट चेक कर, दारू बिरू पिऊन आला असेल तो. बाहेर पोरांमध्ये पार्ट्या केल्या असतील, मज्जा मारली असेल, धिंगाणा घातला असेल रात्रभर, कुठेतरी गटारात पडला असेल तिकडे.
अहो तसं नाहीये हो.
काय नालायक काय.
तुम्ही ना वाईट विचार का करा त्याच्याबद्दल? तो मेहनत करतोय तर त्याला करू द्या ना मेहनत.
<laughs> हो हो हो, मेहनत. रात्रभर कुठले ऑफिस चालू असतात?
अहो फॉरेनचे असतात म्हटलं ना.
<laughs> फॉरेनचे असतात.
हा.
फॉरेन आपली, आपण मुंबईत आहोत, फॉरेन मध्ये नाही.
हा पण आपल्या मुंबईत तर फॉरेनच्या कंपनीज आहेत ना, ते रात्रभर चालू असतात.
<laughs> हो हो, आहेत आहेत. मग तिकडे इंटरव्ह्यूला रात्रीचे बोलवतात.
हा ना, तर त्यांच्याकडे आपल्याप्रमाणे रात्रीच्या प्रमाणे दिवस असतो की नाही.
अगं त्या पोराबरोबर तू पण बिनडोक झालीस, तुला पण अजिबात दिमाग राहिलेला नाही.
मला माझ्या मुलाबद्दल अजिबात वाईट बोलायचं नाही, आधी सांगून ठेवते. मला सहन नाही होणार.
<laughs> तिथं चाळणभर पाणी आणि मला, मी त्याच्यामध्ये डुबून डुबून जीव देतो. कारण हे तुम्हाला लोकांचं ना खरं मला ना कधी कधी ना.
जा द्या जा. त्याच्याबद्दल वाईट बोलू नका. आता जर अडतीस टक्के मिळाले तर तो उठला ना की त्याला जरा गोड बोला, त्याला विचारा कालचा दिवस कसा गेला बाबा, त्याला पुश करा, उद्या परत इंटरव्ह्यूला जा.
हं?
हा दिवसा नाही जमत ठीक आहे, रात्री परत इंटरव्ह्यूला जा, पुन्हा इंटरव्ह्यू दे.
हा, म्हणजे आज रात्री परत पिऊन येईल.
तसं नाही येतो तो, काहीतरी गैरसमज.
<laughs> हो हो हो. नाही नाही.
जरा त्याला एन्करेज करा, असं त्याला गोड बोला, असं नाहीतर काही मुलं कशी वाया जातात हो, असं म्हणजे हातातून सुटून जातात.
अरे एवढी
तसं नाही करायचं.
<laughs> एवढी एवढी हुशार आई असल्यानंतर हेच होणार, दुसरं काय होणार? <laughs> अगं मला कधी कधी असं वाटतं की आता माझा स्वतःचाच गळा दाबून घ्यावा हाताने.
जावा करा तिकडे काय करायचं असेल तिकडे, पण त्या त्याच्याविषयी अजिबात वाईट बोलायचं ना. तो काम करतोय आता, त्याला करू द्या काम.
आणि माझे बँकेचे जे काय पासबुक, एटीएम कार्ड वगैरे सगळं आहे ना, ते माझं मला पिशवीमध्ये दे. मला आपलं माझं मला सेपरेट कुठेतरी ठेवू दे. तुमच्या भरोश्यावरती राहून माझं नाही जमणार.
तुमच्या पैशाची काही गरज नाही आता आम्हाला. आता तो रात्रीचा इंटरव्ह्यूला जातोय ना, आता कुठे ना कुठेतरी बघा उद्या परवा कॉल येईलच.
येईल येईल.
आणि तो जॉबला लागला ना की त्याला बक्कळ असे पैसे मिळतील, कारण फॉरेनच्या कंपनीज आहेत ना. तुमच्या पैशाची कोणाला गरज आहे? तुमचे पैसे तुम्हालाच ठेवा.
बक्कळ बक्कळ कमवणार तुझा मुलगा.
हा मस्तपैकी मग आम्ही फॉरेन ट्रिपला जाऊ. तुम्हाला घेऊनच जाणार नाही, तुम्ही इथंच बसा.
तो रोज तो रोज तो रोज असा कमवून आणेल आणि तू अशी मोजत बसा.
हा.
हा
अय्या काय ते दिवस ना छान, असे मी मोजतच राहणार आणि तो कमवून आणणार.
हा, चालेल, दुसरं काय काम करू नका.
आणि फॉरेनच्या कंपनीत जॉबला लागल्यावर आणि फॉरेनला फिरायला जा.
तुमचं फॉरेन दिसतंय मला.
हा किती
रात्रभर आलाय पिऊन तो, कुठेतरी बघ जा त्याचा पहिला, त्याला चेक कर.
चांगला आहे तो.
आहे आहे चांगला.
पिऊन जर आला असता तर काहीतरी मला वास तरी आला असता ना. नाही तसं थकला, एवढा थकला होता ना अक्षरशः घामाघूम होता आणि त्याला चालायलाही येत नव्हतं. तुम्हाला काय सांगू, अक्षरशः वैताग.
तू मला चहा देतेस का काय? मी आपला जाऊ?
अहो देते ओ चहा. भाई
नाही, तुमचं जर असेल ना तर तुमचं तुम्ही आपलं बघा, माय लेकराचं चालू द्या.
मी काय म्हणत होते आता,
हा हा तो तो आज संध्या आज आता थोड्या वेळाने दोन वाजता तीन वाजता उठेल, मस्तपैकी परत आंघोळ करेल, पाच वाजता चहा बी घेईल आणि परत गोल होईल, परत रात्री मस्तपैकी एन्जॉय करेल रात्रभर आणि तुला सांगेल.
अहो आपल्याच जीवावर जगणार ना तो. मी काय म्हणते बरं सोडावं सगळं, त्याला आता एखादी मुलगी पण बघायला हवी.
हा हा म्हणजे त्या मुलीचं पण वाटोळ करून टाकू आपण, आहे ना? <laughs> चालेल.
कशाला वाटोळा, एवढा माझा गुणी मुलगा, दांडगा मुलगा माझा, इथे काहीही बोललेला अजिबात शब्द पडू देत नाही खाली.
<laughs> हो हो. हो हो.
किती इंटरव्ह्यू देतो रात्रंरात्रंदिवस.
रात्रभर, बरोबर. रात्रीचीच इंटरव्ह्यू असतात. <laughs> आणि अगं अशी बिंडोक आई तुला अजून समजलेलं नाहीये.
मग त्या त्या मुलीला तर किती,
इंटरव्ह्यू दिवसाचे होतात, रात्रीचे इंटरव्ह्यू होत नाही.
अहो फॉरेनच्या कंपनी आहेत म्हटलं ना. आता आपल्या इकडच्या इंडियातल्या सगळ्या कंपनी माहिती ना कुठे जॉब मिळतात का?
हा.
बिचारी मुलं किती ख- खरतड पडलेली आहेत, त्यांना नोकऱ्या नाही अजिबात.
आपला लाल एवढा गोड आहे ना की तुम्हाला त्याचं म्हणजे त्याची चूक दिसतच नाही.
एखादी छान मुलगी, एखादी छान मुलगी.
माझा बाबू म्हणजे एकदम माझा बाबू आणि दुसऱ्याचं कार्ट असा प्रकार झालाय तुमचा.
तुम्ही बोलू नका हा अजिबात.
आणि आणि डोळ्या आणि डोळ्यावरती तुमच्या अंधकाराची पट्टी आली, पट्टी ती पहिले सगळं व्यवस्थित करा.
असं बोलला ना म्हातारपणी बघायचं नाही तुमच्याकडे तो. अंधकार वगैरे काही नाहीये, सारखं असं त्याला डिवचत जाऊ नको, नाही तर म्हातारपणी पच पडचाल खितपत एकटेच. जरा गोड बोलावं, जरा चांगलं चांगलं बोलावं, म्हणजे त्याच्या पण मनात जरा दया येईल, है की नाही? की बाबांनी मला रात्र रात्रभर इंटरव्ह्यू द्यायला परमिशन दिली, काही बोलायचे नाही, किती मला सपोर्ट करायचे. तुम्हाला किती तुम्हाला तो ल- लक्ष देईल की नाही म्हातारपणी?
मला लक्ष नाही देऊ दे, मला त्यानं बाहेर फेकून देऊ दे, मला त्याच्याकडून अपेक्षा नाहीये. पहिली गोष्ट तुला सांगतो. आणि दुसरी गोष्ट, मला तुझ्याकडून पण अपेक्षा नाहीये. बस, जा चहा आणून दे मला, जाऊ दे.
असा कसा? हे काय सारखे डिपेंड आहात.
सकाळी चहा चहा घेतला की मी जो जाईल.
मी तर बाई फॉरेनला तो गेला ना कुठे चिकटला ना कामाला, फॉरेनलाच निघून जाईल त्याच्यासोबत. तुमच्यासोबत तर मला वैताग आलाय नुसता.
माझ्यासोबत राहूच नको तू, तू जा त्याच्याबरोबर आणि तिकडे सुखाने राहा दोघ जण मायलेकरं.
बसा एकटेच खिचडी भात करून खायला. मी निघून जाईन बघ फॉरेनला, मस्त फॉरेन ट्रिप वारी करायला, किती मज्जा येईल.
जा.
असं नको नको झाले तुमच्यासोबत.
सो सो स्वप्न बघत राहशील, तो तुला फॉरेनला नेईल.
प्या चहा, डोसा देते तुम्हाला. स्वप्न नाही, खरं करतोय का नाही बघा तुम्ही. तुम्ही स्वप्नात आहात, मी नाही बाई. माझं माझं आता आज पण जाणार आहे तो संध्याकाळी दहा वाजता.
हा जाऊ दे, रोज जाऊ दे त्याला.
किती तो मला सांगत होता, मम्मी आज तर पन्नास इंटरव्ह्यू द्यायचे आहेत.
<laughs> हा बरोबर, म्हणजे पन्नास जण असतील आणि पन्नास जणांची पार्टी होणार तिकडे. <laughs> मी तुला सगळं सांगतोय ना. अगं जरा विश्वास ठेव, जरा विश्वास ठेव.
पार्टी असते तर मा- अहो पार्टी असते तर मला त्याने पैसे मागितले असते ना काहीतरी पाच दहा हजार, फक्त माझ्याकडून हजार रुपये घेऊन जातो ट्रॅव्हलिंग साठी. मला काय सांगू?
ट्रॅव्हलिंगला हजार रुपये?
अहो ला
अगं मुंबईमध्ये वीस रुपयाच्या तिकीटवरती अख्खी मुंबई फिरतात लोक, आणि आणि रोज हजार रुपये तुला द्यावे लागतात त्याला.
अहो ला अहो टॅक्सीला वगैरे रिक्षाला वगैरे पैसे लागतात की नाही?
वा, छान छान छान. लागतात लागतात. रात्री रात्रभर तो टॅक्सीने फिरत असतो, रिक्षाने फिरत असतो.
काही कुठे खाल्लं पिल्लं वगैरे नको पैसे?
<laughs>
किती महाग झाले आता.
रात्रीचं काय असतं चालू?
तुम्हाला ना दिवसा पण चांदण्या दिसतात. जाऊ दे.
नाही नाही, रात्रीचं काय चालू असतं खायला?
असतात ना हॉटेल्स वगैरे असतात तिथे, काहीतरी खाईल पिईल वगैरे.
<laughs>
आपलं मुलगा उपाशी फिरणार आहे बाहेर.
अगं तो जाऊन बाहेर फक्त पीतच बसतो, खात नाही काही.
तुम्ही केल्यात का ह्या गोष्टी तुमच्या अं, तरुणपणात, म्हणून तुम्ही सारखं माझ्या पोरांवर डाऊट घेता?
आम्हाला करायची गरज नाही पडली म्हणून हे दोन घास खाताय, नाहीतर <laughs> नाहीतर तुम्ही लोक जगला असता.
सोडा. स्वतःच सगळं लाल म्हणा.
तू जा, मला थोडं चहा दे, मी जाऊ आपला, राहू दे.
ढोसते तुमच्या सगळ्या गळ्यातच मोठा जार भरूनच. माझ्या पोराला वाईट बोलता, किती कष्ट करतो रात्र रात्रभर आणि हे नुसते वाईट बोलतात त्याला.
काय अरे बेंडो काय बाई पण आणि पोरगा पण तिचा झोपला असेल पडून आता, रात्रभर पिऊन आला असेल ढोसून. <laughs> अडतीस टक्के म्हणे, अडतीस. आणि फॉरेनला जाणार मम्मी त्याची त्याच्या बरोबर, <laughs> आणि दोघांची ट्रिप एकदम भन्नाट होणार. <laughs> चालू द्या, चालू द्या.
परी साथ व्हावी.
काय व्हायचं काय माहिती, कसं हे राज्य आणि देश चालायचं आपला अशी मुलं असल्यावर. <laughs>